विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्याचा नांदेडमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. आमदार हेमंत पाटील यांची आमदारकी रद्द व्हावी व त्यांच्या संपूर्ण संपत्तीची ईडीमार्फत चौकशी करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने नांदेड शहरातील महात्मा फुले चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने हेमंत पाटील आमदार याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे नांदेड जिल्ह्याच्या वतीने जमलेलो आहोत. याच सुश्री बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशान्वये या नांदेडमध्ये हा निषेधाचा कार्यक्रम इथे जिल्हा अध्यक्ष आमचे साहेबराव डाकोरे आहेत, संपूर्ण टीम आहे, त्या सगळ्यांच्या वतीने, बहुजनांच्या वतीने, SC STच्या वतीने त्यांची आवाज म्हणून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आमची आजची जी खऱ्या अर्थाने मागणी आहे ती म्हणजे अर्बन नक्षलाईट याचा अर्थ त्या हेमंत पाटलाला कळते का, आपण प्रेसच्या माध्यमातून विचारावं. आणि हे जर त्याला खऱ्या माहीत नसेल आणि महत्वाची मागणी अशी आहे की त्याला त्याची आमदारकी सगळ्यात पहिल्यांदा रद्द करा. SC STच्या विरोधामध्ये जाहीरपणे बोलणं, तुमच्याकडे कुठल्या गोष्टीचे पुरावे नाहीत. तुम्ही बोंडार प्रकरण, परभणी प्रकरण हा विषय तुम्ही हाताशी घेता. आमचे लोक मारलेत, खतम केलेत, मर्डर झालेत, आमच्यावर अन्याय झालेत, याचं तुम्हाला काही वाटत नाही, त्याची लाज तुम्हाला वाटत नाही, त्याबद्दल तुम्ही साधी खंत सुद्धा व्यक्त करत नाही तुमच्या पक्षाच्या वतीनं. आणि सर्रास तुम्ही SC ST लोकांना अर्बन नक्षलाईट घोषित करता. तुमचं कुठं दुखतंय हे आम्हाला कळत नाही, अशातली गोष्ट नाही. तुम्ही माझ्या OBC बांधवाला मूर्ख बनवण्याचं काम करू नका. तुम्ही मुस्लिम लोकांना टार्गेट करता, तुम्ही बुद्धिस्टांना टार्गेट करता, तुम्ही आदिवासीला टार्गेट करता. याचं कारण जे तुमचे आका आहेत, जे मालक आहेत तुमचे, यांच्या आदेशावर तुम्ही काम करत आहात, आम्हालाही माहीत आहे. पण खरा अर्बन नक्षलाईट तुमचे जे सत्तेत बसलेले लोक आहेत, तुम्ही 10-15 वर्ष आधी तुमच्याकडे काय होतं आणि आज तुम्ही काय आहात. अरबो खरबो रुपयाची संपत्ती तुम्ही आणली कुठून?
आज शासनाच्या वतीनं ईडीची चौकशी सुद्धा झाली पाहिजे. तुम्ही ईडी लावून माणसं कसा दबाव आणता, शासन प्रशासनाचा कसा गैरवापर तुम्ही आजपर्यंत केलेला आहे. सत्ता ही नेहमी राहणार नाही, पण बहुजन समाज, आदिवासी समाज या देशामध्ये नेहमी राहणार आहे, पण तुम्ही सत्तेत नेहमी राहणार नाही याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे आणि लाज तुम्हाला वाटली पाहिजे की तुम्ही अर्बन नक्षलाइट म्हणून आमच्या बहुजनांना घोषित करता.
आजचं जे आमचं बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे आंदोलन आहे जातीवादी हेमंत पाटील याच्याबद्दल, हेमंत पाटलांनी जे विधान परिषदेमध्ये जे वक्तव्य केलेले आहे त्याच्याबद्दल आमचं हे निदर्शने आहेत. आणि नांदेडमध्ये जे वाकोडे साहेबावर त्यांनी जे शौचालय साफ करायला लावलं या अंतर्गत त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल झाला, पण त्याची चार्जशीट आणखी दाखल झालेली नाही. हे सुद्धा खंतची बाजू आहे, कारण की पोलीस प्रशासनाला जनतेचा हा विषय आहे आणि त्यातल्या त्यात ST समाजाचा जो डीन आहे त्याचा प्रश्न आहे, हा पोलीस प्रशासनाला समजलं पाहिजे होतं आणि जनतेची बाजू घेऊन त्यांनी हे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करायला पाहिजे होती, पण अशी केली नसून या हेमंत पाटलाला पाठीमागे घालण्याचं काम इथल्या शासन प्रशासनानं केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोंडारमध्ये जो आमचा बंधू अक्षय भालेराव याचं जे मृत्युमुखी पडला आणि हेमंत पाटलांना विधान परिषदेमध्ये सांगितले की घोड्यावरला जो नवरदेव आहे त्याला उचललं की जेलमध्ये टाकलं, पण एका मायचा पोटचा गोळा गेला त्याची हेमंत पाटलाला तीळ मात्र किमिया वाटली नाही किंवा त्याच्याबद्दल एक शब्द त्या विधान परिषदेमध्ये बोलला नाही, पण घोड्यावरला नवरदेव ते मधामध्ये गेला त्याची बाजू वाटली. त्याच्यामुळे हे जातीवादी आहे हे संपूर्ण समाजाला लक्षामध्ये आलेलं आहे. आणि मला बहुजन समाजातल्या प्रत्येक माणसाला माझी विनंती आहे, महिलांना विनंती आहे की ह्या जातीवादी हेमंत पाटलाच्या बँकेमध्ये कुठल्याच प्रकारचं ठेवी ठेवू नका किंवा त्या बँकेमध्ये खातं काढू नका, कारण की हा जातीवादी माणूस हे आपल्यासाठी पोषक नाही. ह्याच वतीने आमची अशी मागणी आहे की हेमंत पाटलाचं जे आमदारकी जे आहे विधान परिषदेची ते रद्द करण्यात यावी, अट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे काही वाकोडे साहेबावर त्यांनी जे शौचालय साफ करायला लावलं होतं त्या अंतर्गत जे त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये अट्रॉसिटी ॲक्टनुसार चार्जशीट जे बनली या नाही ते माहीत नाही, पण ते बनवून कोर्टामध्ये दाखल करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.